Fakt Marathi, Fakt Marathi.
घेऊन हर एक झोका.
<laughs> मनोरमाने सांगितलं तसं मी अजिंक्य आणि चित्राचं शूटिंग केलं. सगळं काही माझ्या मनासारखंच घडतंय. आता अजिंक्य आणि चित्राला लग्न करावं लागणार, मग नीलू माझी होणार, मी तिच्याबरोबर लग्न करणार आणि फॉरेनला जाणार आणि हॉलिवूडच्या पिक्चर मध्ये काम करणार. तुमचा हा मित्र मोठ्या गाडीतनं फिरणार, कळलं काय? <laughs>
बरोबर, पण अजिंक्यला कळलं की कॅमेरा तुझ्या तुझ्याकडे होता तर?
अरे हो,
म्हणजे वाड्यावर कळणार. तुझं काय खरं नाही सज्जन, तू गेला गेला रे, तू गेला गेला.
वाड्यावर म्हणजे मला.
आणि व्यंकटेशलाही कॅमेरा तू दिलायस म्हणजे ते हिरो नाही विलन झाला रे, विलन.
ए गप्पा बसा, हसताय काय? मित्रात ना माझ्या का दुश्मनात? गप्पा बसा, जरा विचार करू दे. कर, काहीतरी करावं लागणार. सज्जन,
काही झालं तरी मी चित्राशी लग्न नाही करणार. I don't care dad, तू यातनं काहीतरी मार्ग काढ. अरे हा माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे.
तू सांग मी काय करू, काय करू?
काय करू? अरे वडील या नात्याने तू माझ्यासाठी काहीच करू शकत नाही? तेवढाही अधिकार नाही का तुला? डॅड, हा माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे आणि तू म्हणतोय तू काहीच करू शकत नाही का? तू वाड्यापासून जसं स्वतःला अलिप्त केलंयस तसंच मुलापासूनही स्वतःला अलिप्त करणार आहेस? You have to do something dad, काही तर मार्ग काढ.
हे बघ अजिंक्य, मला जर तुझ्याबद्दल काही वाटत नसतं ना तर एवढा वेळ मी तुझ्याशी बोलत बसलो नसतो. खरं म्हणजे मी बोलणार नव्हतो, हा विषय काढणार नव्हतो, पण तू आता विषय काढलास म्हणून बोलतो. मुलगा म्हणून तू तुझं कर्तव्य पार पाडलंस. किती गोष्टी तू माझ्यापासून लपवून ठेवल्यास सांग ना मला, किती गोष्टी? तू मुंबईला गेलास, मला सांगितलंस की मित्राला मदत करायला जातो म्हणून. तू गेला होतास निलोफरला मदत करायला, बरोबर? माझ्यापासून लपवून ठेवलंस. निलोफरवर तुझं प्रेम आहे ही गोष्ट तू मला सांगितलीस, माझ्यापासून लपवून ठेवलीस ना. तू मुलगा म्हणून तुझं कर्तव्य पार पाडलंस आणि आज तू तुझ्या बापाला कर्तव्याची जाणीव करून देतोयस. का का रे बाबा, आज तुला गरज पडली म्हणून? तरी सुद्धा मी माझं बापाचं कर्तव्य पार पाडण्याचा पूर्ण प्रयत्न करीन. फक्त व्यंकटेशकडून तो कॅमेरा कसा हस्तगत करता येईल तेवढं बघ.
हो काय केलं ते? हा बोला ना आता, काय केलं ते? अहो केसांनी गळा कापलात माझा, वाट लावलीत माझी सगळी तुम्ही. अरे एक काम करा, त्या कॅमेऱ्यानी माझा फोटो काढा, त्याला हार घाला आणि टांगा भिंतीवर. अहो आता नुसते उभे करायला आहेत. बोला ना माझ्याशी, अहो बोला की.